News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ट्रॅक्टर गेला, पैसे गेले, शेवटी जीवही गेला. पैशाच्या तगाद्यानं तरुणाची आत्महत्या, देणेकऱ्यांवर गुन्हा दाखल. नगरमध्ये एक विचित्र आणि संतापजनक प्रकार घडला. एका तरुणाला आधी ट्रॅक्टर परत मिळेना, वरून हात उसने घेतलेल्या पैशांवरून रोजचे डोस सुरूच. शेवटी पैसे नाहीत मग रेल्वे पटरीवर जा असा अजब सल्ला देणाऱ्यांनी त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं. कृष्णा काळे या तरुणानं शेतीसाठी ट्रॅक्टर भाड्यानं दिला, पण परत मिळेना. त्यातच त्यानं साखरपुड्यासाठी घेतलेल्या तीस हजारांचे पन्नास हजार करून मागणी सुरू झाली. ट्रॅक्टर तर देईना, पण वर धमकी, पैसे नाहीत मग काय, लाईफच एंड करून टाक असा बेजबाबदार सल्ला दिला गेला. शेवटी कृष्णानं रेल्वे पटरीवर जाऊन टोकाचा निर्णय घेतला. या प्रकारानंतर नगरमध्ये संतापाचं वातावरण आहे. हे पैशाच्या तगाद्याचं प्रकरण आहे की गुंडागिरी असा प्रश्न लोकांना पडला आहे. कोतवाली पोलिसांनी शरद जाधव आणि साथीदारावर गुन्हा दाखल केला असून आता नगरकर वाट बघत आहे, ट्रॅक्टर तर गेला, आरोपी गजाआड कधी जाणार? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.